तर मंडळी, आजचा हा उपवासाचा पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे. उपवासामध्ये जेव्हा तुम्हाला अर्जंट भूक लागते ना, तेव्हा अगदी 10 मिनिटात झटपट हा पदार्थ तयार होतो. नमस्कार मंडळी, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी उपवासाचा असा पदार्थ घेऊन आली आहे जो तुम्ही एकदा खाल्ला तर तुमचं पोट भरेलच, शिवाय एक वेळचे फराळ म्हणून सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी आपण इथे काही रताळे घेतले आहे. इथे मी 3 ते 4 असे मध्यम आकाराचे रताळे घेतले. आता हे रताळे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. रताळ्यावर जास्त प्रमाणात माती आणि कचरा असतो, त्यामुळे अशा पद्धतीने अगदी हाताने चोळून चोळून मस्त असे रताळे धुवून घ्यायचे. तर आता रताळे स्वच्छ धुवून घेतले आहे. आता काय करायचं, रताळ्याचा पुढचा आणि मागचा भाग थोडा थोडा काढून टाकायचा आणि अशा पद्धतीने थोडे जाडसरच एकसारखे आपल्याला रताळ्याचे काप करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर सुरी असेल तर सुरीने किंवा अशा पद्धतीने विळीने याचे काप करून घ्यायचे. सगळ्या रताळ्यांचे काप करून झाले की गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवायचा. त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचे आणि हा पदार्थ तयार करायला आपल्याला एवढे सुद्धा तूप लागत नाही. यातले जवळजवळ निम्म्याच्या वर तूप तसेच राहते. तर आता तूप गरम झाले आहे. तूप गरम झाले की गॅसची फ्लेम कमी करायची आणि अशा पद्धतीने यावर रताळ्याचे काप घालायचे. सगळीकडे पसरून पसरून आपल्याला यावर रताळ्याचे काप घालायचे आहे आणि सगळे काप घालून झाले की यावर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवल्यानंतर 3 ते 4 मिनिट हे रताळ्याचे काप वाफेवर शिजवून घ्यायचे. 3 ते 4 मिनिट झाले आहे. आता काय करायचं, यावरील झाकण काढायचं आणि अशा पद्धतीने सगळे काप उलटे करून घ्यायचे. चाकूने किंवा एखाद्या चमच्याने हे काप अगदी सहज उलटे होतात आणि सगळे काप उलटे करून घेतले की पुन्हा यावर झाकण ठेवायचे. पुन्हा 3 ते 4 मिनिट यावर झाकण ठेवून हे रताळ्याचे काप मस्त वाफेवर शिजवून घ्यायचे. रताळे आपल्याला अगदी मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. आता रताळे शिजले की नाही हे अशा पद्धतीने चाकूने किंवा हाताने दाबून चेक करून पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मऊसर असे आपले रताळे शिजले आहे. हाताने अगदी सहज तुटत आहे. आता यावर तुम्हाला थोडी मीठ आणि मिरची पावडर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण मंडळी काहीच न घालता जर तुम्ही असे तुपावर फ्राय करून घेतले तर तुम्ही असेच खा किंवा दह्याबरोबर खा, तुमची इच्छा. पण आम्हाला दह्याबरोबर खायला हे रताळ्याचे काप खूप आवडतात. उपवासामध्ये आपल्याला जेव्हा काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते तेव्हा हे रताळ्याचे काप अगदी झटपट 10 मिनिटातच तयार होतात. उपवासामध्ये भूक तर लागतेच, पण खिचडी खाण्याचा सुद्धा कंटाळा येतो. अशा वेळेला हे रताळ्याचे काप तुम्ही दह्याबरोबर एकदा खाऊन बघा आणि कसे लागले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि 10 मिनिटात तयार होणारे हे रताळ्याचे काप संपायला अगदी 1 मिनिट सुद्धा लागला नाही, एवढे चवीला भारी लागले. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा हे रताळ्याचे काप आवडले असेल तर ही रेसिपी एकदा सर्वांनी नक्की ट्राय करा. खूपच सोपी आणि मजेदार रेसिपी आहे आणि तुम्हालाच काय, तुमच्या घरातल्या मंडळींना सुद्धा हे रताळ्याचे काप खूपच आवडतील. मी तर दह्याबरोबरच या रताळ्यावर मस्त ताव मारला. तेव्हा तुम्ही सर्वांनी एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.